ऐका हो ऐका सुवासिनी बायका, पैशाला म्हणतात पैका, माझा उखाणा ऐका. आला आला श्रावण महिना, श्रावण महिन्यातली नागपंचमी, नागपंचमीची फुटली लाही, कोकणचा करते व्याही, व्याहीने आणले नारळ सात, नारळी पौर्णिमेला करते नारळ भात, नारळ आणला कोकणचा, तूप आणलं चाकणचं, भातावर वाढते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, जोड्यासाठी उपवास केला हरतालिकेचा, गणपतीला नैवेद्य देते मोदकाचा, पितृदोष करते पितरांचा, प्रसाद करते खिरीचा, नऊ दिवसाचं नवरात्र, दसऱ्याचं राखते पावित्र्य, रोगांचं करते निर्मूलन, दसऱ्याचं करते सीमोल्लंघन, माहेरहून तार आली, हवा पडली पावसाळी, अधिवेशन झाले दिवा हिवाळी, मग आली दिवाळी, नववर्षाचा शुभारंभ, करते ग बाई पाडवा, रावांच्या जीवनात माझा आला गोडवा. धन्यवाद.